आम्ही मुंबईला गेल्यानंतर इकडे काही बदमाशकी करू नये पोलिसांनी, म्हणजे आंदोलन गुंडाळण्याची भाषा करू नये, त्याच्यावरचा विश्वास झाला तर मग आम्ही समोर करू.
म्हणजे पुढे
गिरीश महाजन साहब से बात हुई है और गिरीश महाजन मंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा झाली.
मराठी भाऊ इकडे पहा, इकडे इकडे बच्चू
त्यांचा आग्रह आहे की आपण मुंबईला येऊन 32 सचिव तिथे हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण 12 मागण्या आहे, 12 ते 22 मागण्या आहे. 22 मागण्यावर इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान 4, 5, 7, 8 घंटे लागू शकतात. त्याच्यामुळं जायचं का नाही जायचं त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
भाऊ, हजारो लोकांचा प्रश्न आहे, सरकार तुम्ही चार्टर्ड फ्लाईट का नाही पाठवत? इतकं महत्व शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसाठी चार्टर्ड फ्लाईट पाठवलं तर काय प्रॉब्लेम आहे?
चार्टर फ्लाईट मध्ये गेलं आणि त्यांनी कुठं ठोकून दिलं आम्हाला, सगळेच गायब केलं तर काय केलं?
बच्चू कडू जी हिंदी में बताया,
बच्चू भाऊ बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असंही ते म्हणाले.
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही. बाकी आंदोलनात ते ऑन the spot निर्णय घेतलाय आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावत आहे. काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये. आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम व्हावा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.
आणि जाणार आंदोलनस्थळी मुख्यमंत्री येऊ शकत नाही असं ते म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी यावं आमचा आग्रह नाही आहे, हे आम्ही म्हणणार पण नाही, एवढा खुला पण मी नाही आहे. ते त्या इच्छेचा विषय असतो. पण माझं असं मत आहे का निर्णय त्यांनी घेऊन जर आम्हाला इकडे पाठवलं असतं तर आम्ही सर्व एकत्र बसून हे निर्णय घेतले तर कदाचित त्याच्यातून मार्ग निघाला असता. पण त्यांचा आग्रह मुंबईतून मुंबईला यायचा आहे. पाहू आता आम्ही, अखेर ताणून आम्हालाही धरायचं नाही आहे. लोकांना वेठीस विनाकारण धरण्याची आमची मानसिकता नाही, पण रोज मरणाऱ्या शेतकऱ्याचं मरण डोळ्यासमोर दिसतं म्हणून आम्हाला हे करावं लागतं, लक्षात घ्या. आता ही सगळी चर्चा करून समोर कसं गेलो पाहिजे आपण ते पाहू.
नागपुरात इतर कुठं बैठक झाली तर तुम्ही समाधानी आहात का? ते चर्चा कराल का?
नागपुरात बैठक झाली असती तर बरं झालं असतं, जायाची सोय व्यवस्थित झाली असती. थोडं कार्यकर्त्याची भीती. आता चंद्रपूरला पुन्हा प्रॉब्लेम झाला, गाड्या अडवल्या चंद्रपूरला. तिकडे जर गाड्या अडवल्या आजूबाजूला तर मग इथं आम्हाला वेगळ्या प्रकारचं समोर जावं लागेल.
म्हणजे आक्रमक भूमिका घेताय, कुठेतरी रस्त्यावर अडवल्या जात वाहनं.
हा, पोलीसवाल्यांना चाब्या घेऊन हातात खिशात घेतलेल्या आहे, बोलतोय मी इथल्या आयुक्तासोबत. त्यांनी जर त्या सोडल्या नाही तर मग आता आम्हाला पुन्हा दिशा बदलावं लागेल.
गिरीश महाजन म्हटले की सगळे सचिव मुंबईत आहे आणि सगळ्या सचिवांसोबत चर्चा झाली तर GR काढणं सोपं जाईल, तर मग एक पाऊल पुढे घेऊन चर्चा करण्यात काय हरकत आहे?
नाही, माझं काय मत आहे, आखरी इथे आंदोलन सोडून आम्ही तिकडे मुंबईला जाऊ का नाही जाऊ हा प्रश्न आहे. आणि आम्ही मुंबईला गेल्यानंतर इकडे काही बदमाशकी करू नये पोलिसांनी, म्हणजे आंदोलन गुंडाळण्याची भाषा करू नये, त्याच्यावरचा विश्वास झाला तर मग आम्ही समोर करू.
म्हणजे कुठेतरी तसं आश्वासन मिळालं पाहिजे तरच तुम्ही इथून मुंबईला.
हा, बरोबर.